ढवळल्यानंतर यामध्ये दोन मिनिटं आता थांबा. हे ढवळल्यानंतर सुद्धा यामध्ये तुम्हाला दिसत असेल की साईसारखा एक थर दिसतोय.
हम्म.
हा, आता हे हे पहा, याच्यामध्ये साईसारखा हा थर थर दिसतोय का? ह्या बॅक्टेरियाच्या कॉलनीज आहेत. तुम्ही ज्या वेळेला कुठल्याही प्रोडक्टवर C F U, colony formation unit असं त्याचं प्रमाण असतं, ते तुम्ही बघता, तर ते कॉलनी फॉर्मेशन म्हणजे ही कॉलनी आहे. हे जर तुम्ही लॅब टेस्टला दिलं, हे एवढंच जरी दिलं तर यात एक मला वाटतं एक करोड जीवाणू असतील.
एवढं?
हा, ह्याचा काउंट असतो बघा two into ten into nine त्या कंपनीच्या प्रो ह्याच्यानुसार. आता मी तुम्हाला सांगतो की आपल्या प्रोडक्टचा काउंट मिनिमम या प्रोडक्टचा two into ten into nine कुठल्या पण लॅब चेकला द्या. हे तुम्ही माझ्या पश्चात कुठल्या पण लॅब चेकला द्या, two into ten into nine minimum count एका जीवाणूचा येणारच.
हा
म्हणजे कॉलनीचा येईन का, म्हणजे खालच्या याचा सुद्धा तेवढा येऊ शकतो
हे हे बघा, आता हे तुम्ही असं हे विदाऊट कॉलनीचं लिक्विड घ्या, काय प्रॉब्लेम नाही. गाळून घेतला
तरी तेवढा
हा
तरी तेवढा येईल.
काउंट आहे.
हे बॅक्टेरियाच्या कॉलनीज अजून तयार झाल्या. आता औरंगाबादमध्ये, संभाजीनगरमध्ये एक कुठला तरी एरिया जिथं वस्ती भरपूर आहे आणि आता तुमचं गाव वस्ती कमी आहे, बरोबर ना?
हा
श्रीरामपूरमध्ये वस्ती भरपूर आहे, तसं हे तयार झालं.
हा
इथं वस्ती भरपूर झाली, ही कॉलनी तयार झाली. कारण या या पाण्यामध्ये सुद्धा बॅक्टेरिया आहेतच, यात सुद्धा बॅक्टेरिया आहेत, ह्यात सुद्धा बॅक्टेरिया आहेत आणि ह्याचा पण काउंट तेवढाच येणार आहे जेवढा मी सांगितलं.
हो. कारण हे गाळूनच भरलं तर ते एस टी पीतून जात नाही तर ते
नाही, याला काय प्रॉब्लेम येणार नाही. हे साईसारखं असतं, हे पास होतं एस टी पी मधनं.
तुम्ही डिफरमध्ये गुतायला नको.
हा फिल्टरमध्ये
नाही, फिल्टर मध्ये गुतत
नाही हे बघा, हे गुंतणार नाही.
पण नाही होत.
नाही गुतत.
हे बघा की हे साईसारखं आहे, काय प्रॉब्लेम येत नाही.
नाही, मी गाळूनच घेतो सर.
ह्याला अडकणार कधी आहे? जर हे बुळबुळीत आहे, हे पास होतं त्यातनं.
हा
अडकणार कधी आहे? जर त्याला काहीतरी कठीणपणा असेल तर ते अडकणार आहे.
हा बरोबर बरोबर.
कठीणपणा काहीच नाही ना.
मग हे गाळायचं नाही का आता?
बिंदास द्या, काय प्रॉब्लेम आहे?
नाही, काही याचा अडचण
बरं
फिल्टर आहे.
नाही.
समजा फिल्टर फिल्टर आहेच, बरं समजा अडकतोय तर जो चोथा राहतोय तो तुमच्या जमिनीत टाकून द्या.
लय बारीक होत असेल.
नाही, चौथा नाही राहत त्याचा. नाही नाही, फडकं ते हे नाही करीत आता.
खूप चांगलं, काय अडचण नाही.
फुटबॉलला फडकं बांधा. नाही नाही,
आता
फुटबॉलला नाही म्हणत, काही अडचण येत
ते ते हा
हे हे जे तयार झालेलं आहे
ते परत खोला.
हा
हे आपण आपल्या शेतामध्ये साधारण वर्षभरामध्ये तुमच्या जमिनीच्या क्वालिटीनुसार तीन ते सहा हजार लिटर द्यायचं आहे वर्षभरात. खरं हे जर तुम्ही तीन ते सहा हजार लिटर दिलं एकरी, हे एकदा दिलं की तुमच्या जमिनीचा जीवाणूचा काउंट खूप चांगल्या प्रकारे वाढला. मग नंतर महिन्याला फक्त दोनशे लिटर देत राहिला तरी पुरेसं आहे. खरं आता ते जास्ती का द्यायचं आहे? आपल्याला त्याला ताकदीची बनवायची आहे, जमीन ताकदीची, हा जीवाणूचा काउंट तयार करायचा आहे.
काउंट तयार करायचं.
आता ते दिल्यानंतर तुम्हाला काय हालचाली दिसतील? हजार लिटर दिल्यानंतर कदाचित गांडूळ दिसायला चालू होतील. हे द्यायला चालू केल्यावर तुम्हाला गांडूळ दिसायला चालू झाली ना.
हा, गांडूळ ते ते बरोबर दिसते दिसते.
त्यानंतर मातीच्या कणांमध्ये एक समानता येते, त्यामुळे माती एकदम भुसभुशीत होती. तुम्हाला पाण्याचं अंतर वाढले असं काय अनुभव आला का?
अं, नाही तस.